Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, मी दीपक परब Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गणपतीचा पहिलाच दिवस, गणेश चतुर्थी. तर आता आमचा गणपती तर बसून झाला आहे आणि आता आमची पहिली पूजा ही ब्राह्मणाच्या हस्ते होते. तर ते ब्राह्मण आता येतीलच थोड्या वेळात. तर मी तुम्हाला आमची मूर्ती बसवली आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं काही माझं डेकोरेशन आहे. हे आमच्या गणपतीचं लुक कसं वाटतंय तुम्ही मला सांगा, कमेंटद्वारे नक्की कळवा. पूजा व्हायची बाकी आहे. असा मी थोडी लेझर लाईटचा इफेक्ट दिलाय. तुम्हाला थोडा सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो माझ्या गणपतीचा, तो तुम्ही बघा. तर इकडे आता जेवणाची तयारी चालली आहे. अमिता इकडे मोदक बनवते. अमिता, किती मोदक बनवणार आहेस?
ट्वेंटी वन गणपती बाप्पासाठी आणि अजून पुढे बघूया किती बनतायत ते.
म्हणजे एकवीस मोदक गणपतीसाठी ना? अच्छा, ते आम्हाला खायला पण भेटणार. आणि आई इकडे बाकीची तयारी करते.
जेवण बनवतो, डाळ भात, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी, पापड.
आणि काय बनवलंय? डाळ फोडणी घातलं. हा, अच्छा. आई इकडे जेवणाची तयारी करते. नंतर नैवेद्य काढल्यावर दाखवेनच. आणि यश काय करतो बघूया. यश इकडे परिबरोबर खेळतोय. यशची मजा आहे ना यश? हा, हे बघा, आणि आमचे पक्षी इथे आहेत. हे बघा केवढे मोठे झाले आता थोडे. हे बघा. तर जयूंच्या इथे जाऊन येऊया. त्यांची तयारी झाली, त्यांची पण पूजा बाकी आहे अजून. काय आवाज येत होता? आता आवाज देत होता तुम्ही?
टाळी वाजवायला.
हरिओम.
आमचं भट्ट बनलो.
श्री महागणपती नमः.
हा
इति बंद असे अंगावरती तीन वेळा चुटकी वाजवावी.
ना अजून आमचाच बोर्ड बनलाय.
इति दी बंद तीन वेळा चुटकी वाजवावी.
हम्म?
तीन वेळा चुटकी. हा, कलश पूजा.
हम्म.
आता कलशाची पूजा करायची.
हम्म. तांब्याची.
हा, तांब्याची. कलश देवताभ्यो.
पण पूजा करून गेलाय आणि मी पण पूजा केली आहे. आणि आता आमचं निवेद काढण्याचं काम चालू झालंय. आता निवेद दाखवणार आणि जेवणार.
ये आता व्हिडिओ कर आणि याचा सरळ करतो.
चला बघा, तर इकडे निवेद काढतायत आईनी. आणि गणपती बाप्पाला एकवीस मोदकाचा निवेद दाखवायचा आहे आज. तर अमिताने बनवलेत, अमिताने आईने
सगळे झाले झाले मग असे लावले
परफेक्ट एकवीसच बनवलंच की काय?
नाही, इकडे इकडे पण ठेवले ना.
ते एकवीस आणि हे बाकीचे त्या देवांका.
हम्म, अच्छा.
पापड
आज आज काय उंदरतच नाही.
मी आपले आपले आपल्याला कुठे आपलं
उंदराचं आगमन कधी होणार मग?
उद्या उद्या उद्या
हे देणार.
यश, तू किती खाणार मोदक?
पापड पापड लागते तिकडे लावलं.
चार. किती
फुकट खाणार आहे बोलला मला तो.
किती?
तीन.
तीन.
तीनच आलास आता तू.
फक्त तीन.
अरे एकवीस खाणार.
वीस खाणार आहेस?
हा, मला सांगितलं ना एकवीस खाते गणपतीचे सगळे. ते जे ही दिव्या तू तो दोघांना खाणार.
अरे
आहे चष्मा लावून कसं दिसता बघ.
कसं ढाकण.
कसं दिसत मग काढते ना चष्मा.
चष्मा काढून का आता बघला नाही सगळ्यांना.
अम्मा कधी दाखवू?
आता बघ पप्पा दाखव.
चल आता तू निवेद दाखवशील ना यश, पाणी सोडशील ना?
हा हा.
हा
घेऊन जाऊ.
तर चला निवेद दाखवून घेऊया. हे पहिले आमच्या घरातल्या देवांचे निवेद.
गेलं नाही आहे. तुझं मोदक पण आहे?
हे लाईट लाव. तर या देवांची दोन.
हे
हो हा चला गणपती बाप्पाच्या एकवीस मोदक दाखवूया आपण.
हा तुळशीच आहे हा.
पडशील मागे. कॅमेरामॅन आज दिव्या बनली आहे.
ए गप ना.
असू दे गं, बोलू दे, तुझा दिसत त्याच्या.
बाबा आपला मोदक कुठे आहे?
हा काय
त्याच्या तोंडात आधी टाका, मग तो सांगतो.
मी पाणी सोडलं ना
पप्पा पप्पा आपल्याला
गणपती म्हणजे कधीपासून गणपतीला मोदक भरवतो.
पप्पा आपल्याला मोदक तो कुठे आहे?
त्या गणपती बाप्पाला दाखवलं मोदक.
नैवेद्य.
पप्पा पप्पा
तर चला निवेद दाखवून तर झालेत. आता आमच्या तीन घरांचे वरती पाया पडून येऊया. सगळ्यांची पूजा निवेद झाले असतील आणि नंतर मग जेवायला बसूया पाया पडून झाल्यावरती.
हा.
चला पप्पूने गेलो पाया पडो.
नाही लोक
येईल
कुठे सांगू?
पण जेवली
हम्म नाही नाही
जेवली पण पप्पू पण इकडे नैवेद्य दाखवतोय.
कसा आहे आमचा गणपती?
एकदम मस्त. गणपती कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
मस्त आहे ना? दगडूशेठ गणपती.
आणि याचे डोळे काम स्वतः जयेश जयूने केलेत, ते पण कसे आहेत ते तुम्ही सांगा.
बोल हा कोण आहे? आमच्या शेजारचा बबलू. त्याचाच मोबाईल.
आता आजपासून सगळं चालूच ना की गोड गोड खावा सगळा.
हो.
मला नाही नेलंस, मी वर जाते.
हा ये
मला का नाही नेलं?
ये ये ये.
परी.
हो गण्यांचं गणपती. काय काकू झालं की नाही जेवण?
भाकरी बसते बाई.
भाकरी.
हो,
अच्छा, भाकरीवाल्यांसाठी भाकरी.
भाकऱ्या आमचे डायबिटीस वाले.
ठीक आहे. गणू इकडे निवेद दाखवत आहे.
निवेद दाखवताय.
हो, आमचं मेला आत्ता इलो भट साडेबारा वाजता
माझं निवेद करून झालो.
हा, अरे त्याला मी सांगितलं.
झालं ना निवेद बिवेद सगळा जेवण रेडी. अरे त्यांना स्पेशल गाण्याने ना चुलीवरचे मोदक बनवलेत, ते आपण बघूया. अरे वा, एकदम स्पेशल चुलीवरचे मोदक. हे तुमका मुंबईत खाऊ भेटणार नाही, हे कशासाठी गावाकच येऊ कवा. काढ खाली पाणी. हा,
हम्म, तवा ठेव बाबा.
म्हणजे दोघांनी केलेलेच वाटतं, एका साशातले आहेत, एक वेगळे आहेत.
हा, तिघांनी गण्या, दिव्या आणि संतोष होता.
<laughs> दोन तिघांचे डिझाईन आहेत वेगवेगळे. <laughs>
मी तिघ जण.
हम्म. म्हणजे हे मोदक अजून दाखवूचे हो.
नाही, ते झाले.
गणपती दाखवला मी.
अच्छा, हे वेगळे एक्स्ट्रा केलेले
हो, हा हा, उकडले
घे उकाडले उकाडले ना.
उकडले असतील. हे काय वाफ बघ कसली आता,
उकडले उकडले उकडले. फक्त तवा ठेवा पाहिजे.
मोमोज सारखे आहेत ते मोमोज. <laughs> चल
पाहिला
हा.
गरम आहे.
तुझ्या पाया पडायला गेलेलास, मग तुझ्यासाठी मी थांबलो, मी नाही जेवलो.
हा.
आता आपण जेवूया ना?
आई.
आई, तू, मी, मम्मी.
आई कुठे गेली?
आई आहे घरी.
हा.
तू मोदक खाणार काय? किती खाणार?
पाय.
फाय मोदक खाणार? बापरे, एकवीस मोदक खा तू. गणपतीचा नैवेद्य तू खा. हा चालेल, चला.
आता
तर आता पाया पडून आलोय आम्ही सगळ्या गणपतींच्या. तर आता आम्ही जेवतो. चला परत एकदा गणपती दाखवतो. यश, कसा आहे गणपती आपला?
मस्त ना.
मस्त आहे.
ते जास्वंदाचं फुल.
हा, चला मग जेवण घेऊया. चला.
चला.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि आता संध्याकाळच्या आरतीची तयारी, पहिली पूजा, त्याच्यानंतर आरतीची तयारी चालू आहे.
हा ना ना काय ह्या फुल पाहिजे असा.
आणि इकडे समोर आई आणि अमिता हार बनवतायत गुलगुशणीच्या फुलाचा.
नाही, तू तू या फुलाचं फुल दाखवा ना. फुल दाखव.
संध्याकाळी पूजा पूजा असते, तर त्या पूजेला आम्ही गुलगुशणीचा हार घालतो. तर ह्या सासू सुना आता इकडे गुलगुशणीच्या फुलाचा हार बनवतायत. कोण कोणाला शिकवतोय?
सासू सुनेला शिकवते.
अच्छा,
अशी दोन फुलं अशी घे ना.
तू आता आरती करणार ना?
हा.
कशी करणार दाखव बघूया. हा एकदा दाखव, अशी कर.
मला येत नाही.
जयदेव जयदेव करून दाखव ना.
नाही.
अरे येते तुला.
नाही.
मग वक्रतुंड बोलून दाखव. वक्रतुंड महाकाय बोल ना प्लीज.
नाही. नाही. नाही.
येतो तुला.
नाही.
संध्याकाळची पण पूजा झाली आमची. आणि हे दोन नवीन आयटम ऍड झालेत, यशच्या यशने आणलेत. यश तू आणलेस ना उंदीर मामा? हा, तर यशने ते दोन साईडला दोन उंदीर मामा लावलेत.
आणि बाबा बसा बरं.
आणि ही अशी संध्याकाळची पूजा कशी वाटते मूर्ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा.
आपला गणपती.
तर आता आरतीला सुरुवात करणार आहे आम्ही. आता सगळेजण जमतायत आपली. पप्पू, जयू, परी आली आहे. हा ती लागत नाही, जरा पिनचं बघावं लागेल त्या बोर्डाचं.
दिव्या ह्या पाण्यात
दिव्याक जरा आवाज दे तुझ्या आवाजान, बघ आवाज येते काय. चला आता सगळेजण जमलेत, आरतीला सुरुवात करूया.
आरतीला सुरुवात करूया, चला.
हाताला लय मोठं आहे.
ही मेन सिंगर आमची आरतीची, जय देव जय देव आहे.
ती झाली आणि यश इकडे प्रसाद वाटतोय. यश विचार सगळ्यांना भेटली का? विचार
सगळ्यांना मिळालं.
तसं नाही विचारायचं.
विचारायचं.
आता कसं करतो
कोणता कोण
तू बोल, सगळ्यांना मिळाला प्रसाद. तू घे, तुला घे,
दिला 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 म्हणून सांग.
पप्पाला दे, तुम्हाला घे.
तर आमच्या इकडची आरती झाली, आता वरती जातोय जयूंकडे आरती करण्यासाठी. गणराया,
मग तो बरोबर ते खालतो हिरवा बघ त्याच्यावर घे. तो लाल आणि हिरवा हिरवा ना. पुढच्या वर्षी आपण तिकडे घरात मिळून ना आपण खाली डायमंड आणू.
अरे लाल फुलांचा जाना. हा
ते भले पाच पाच लागले तरी चालते, पण ते आणू दे.
काय?
मोरया.
सुख करता दुःख
चल.
आणि मनवाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी देवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
मी ते प्रारंभी
विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञान तू हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रम्मा गणनायका गजमुखा भक्ता बहु दोषवी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा,
सर्व कार्येषु सर्वदा.
परी आरती घे, आरती घे आणि प्रसाद वाट.
ते ठेव.
हा, तसंच वाट सगळ्यांना.
त्याका ती कधी होतो तो, त्याच्या आदल्या वर्षी इलेलो होतो नाही तो, त्यांना बघितलेला, पण तेवढा बरोबर आठवण आपली आमच्याकडे आहे.
चला.
ते काय म्हणजे सामनी पण नाही पाहुणी बोलवली तर.
चल देऊया, चला.
चला आता वरती काकांकडे जाऊया आरतीला. ज- ये चल. हा.
मग तिकडे ठेवू.
माका उद्या पण सकाळी जाऊचा.
मी दोन दिवस नाही.
दोन दिवस का? मी उद्या सकाळी जा- मी जाणार आहे भाय.
मग सोनू हा.
माका लवकर उठवचा. सोनो काय, सोनूचा हात नाही खात.
नाही.
जळून लाडू आणला ना ते संगमेश्वरवर ना मोदक, ते खात राहिला.
तेच वाटले, मी तेच बोलले.
धावत नाही मऊ ते तसेच राहतं, तसेच राहतं, फेमसच ते सांगू शकते.
<laughs> चला.
मी बोलली ते लाडू संपत नाही.
हा.
हे अरे चॉकलेट मोदक दातकुळो.
हा, इकडे प्रसादी भारी आहे, त्यांच्याकडे प्रसादी भारी आहे.
मी काजूची वाट बघतो.
हा.
<laughs> वाजलेले काजू.
<laughs> चला. काय आकडे हवा भारी लागता.
हा ना, मी अकडे
<laughs>
मूर्ती
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विनाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर सिंदुराची, कंठी लटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकचित परा सुत गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, गुणजनते नो पोरे चरणी घागरिया. जय देव जय. सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू बाल कोटी.
पंख्यावरती हे होईल. हे दिव्या, हे आमचा आहे तो, कुठे घेऊन जातो? अरे आमचा आहे तो, तो दादा कुठे घेऊन आमचा?
काय करूचा हा जयू? आता काय करूचा म्हणतो?
भजन भजन करू, भजन करू.
भजन दिव्याचा या गाणं हो गो.
फुगडी पण घालूची आपण.
हा, घालूया.
मी फुगडी घालणार आहे यावर.
कसली बुगडी आणला?
हं?
खयची बुगडी? दिवाळी मला नाही, आपल्या एक नाल घेऊ होई नाही बारकी ढोलक किंवा या काहीतरी घेऊ का?
बारकीची आता तुझ्याकडे या.
हा, काय सांगतो?
आणि वस्तू भ- भरायचे ते.
गण्या, आपण तिघांनी
दोन दोन हजार काढूया, सहा हजार.
सुरुवात करा आता, सगळे गाणं म्हणतात, गाणं म्हणजे भजन करणार आहे.
पुढे बसा, पुढे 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 बसा लाईनीत जरा.
हा लाईनीत बसा ना तुम्ही पण या जरा धर तरी.
हो
हा
वहिनी आहे.
ए जा यश, तिथे जा, मध्ये जा, तिथे जा, ते बघ. ते गजानना श्री
करीतो वंदना गजानन, करीतो वंदना गजानन, करीतो वंदना. तुम्ही हासत नाचत या अंगणा, तुम्ही हासत नाचत या अंगणा. करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. चौदा विद्येचा स्तुती करता, ओ हो, चौदा विद्येचा स्तुती करिता, तुम्ही आदी तुम्ही अंता, तुम्ही आदी तुम्ही अंता. करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. पूर्ण करीती आमुची मनोकामना, पूर्ण करीती आमुची मनोकामना. करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. लागली ओढही भगतांच्या मनाला, लागली ओढही भगतांच्या मनाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. लागली ओढही भगतांच्या मनाला, लागली ओढही भगतांच्या मनाला. कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजिन माझ्या लाडक्या गणाला. रिमझिम पडती
पावसाच्या सरी श्रावण करताना आस लागे उरे. रिमझिम पाण्याची पावसाच्या सरी श्रावण करताना आस लागे उरे. कोण कामेनी वाट बघतोय शेतकरी,
वाट बघतोय शेतकरी, वाट बघतोय शेतकरी.
लाडक्या बाप्पा कधी येणार माझ्या घरी,
कधी येणार माझ्या घरी, कधी येणार माझ्या घरी.
वाटता परी वाट बघतोय क्षणाक्षणाला, वाटता क्षणाक्षणी वाट बघतोय क्षणाक्षणाला. कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाड.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.